मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का की दररोज जवळपास 1,500 फ्लाईट्स अमेरिकेवरून युरोपला जातात आणि त्यामधील जवळपास 95% फ्लाईट्स ह्या अटलांटिक महासागरावरील हाच रूट फॉलो करतात. हा विमानाचा एक प्रकाराचा इनव्हिजिबल म्हणजे अदृश्य हायवे आहे, ज्यामध्ये ही विमाने एकमेकांपासून फक्त 60 किलोमीटर अंतरावर असतात. साईडवेजबद्दल बोलायचं झालं तर ही विमाने 30 किलोमीटर आणि त्यांच्या अल्टिट्यूडबद्दल बोलायचं झालं तर ही विमाने एकमेकांपासून फक्त 300 मीटर कमी जास्त उंचीवर उडत असतात. बऱ्याच वेळा तुम्ही देखील एखाद्या व्हिडिओमध्ये बघितले असेल की ही विमाने आकाशात एकमेकांपासून अगदी जवळ उडत असतात. हे प्रामुख्याने US वरून युरोपला जाणाऱ्या फ्लाईट्समध्ये आढळून येते, ज्यामध्ये या इनव्हिजिबल हायवेचा उपयोग केला जातो. पण प्रश्न हा आहे की एवढा आकाश मोकळा असताना सगळे पायलट्स एवढी रिस्क घेऊन याच इनव्हिजिबल हायवेचा वापर का करतात? तर मित्रांनो, जवळपास 100 वर्षापूर्वी या इनव्हिजिबल हायवेला शोधण्यात आले होते. 1920 साली वसाबुरू ओइशी नावाच्या एका जापनीज व्यक्तीने बरेच वेदर बलून्स रिसर्च करण्यासाठी हवेत सोडले होते आणि रिसर्चमध्ये त्यांनी नोटीस केले की 30 ते 40 हजार फूट उंचीवर आकाशात एक अशी ताकद आहे की ह्या फुग्यांना पूर्वेकडून पश्चिमेला घेऊन जाण्यास मदत करत आहे. त्यांच्या या रिसर्चवर त्यावेळेस लोकांनी लक्ष दिले नाही, परंतु बरोबर 25 वर्षांनी दुसऱ्या महायुद्धादरम्यान या जपानी व्यक्तीच्या संशोधनाकडे गांभीर्याने बघायला सुरुवात केली गेली. मित्रांनो, झालं असं की एप्रिल 1945च्या दरम्यान 6 मित्र सुट्टी एन्जॉय करण्यासाठी अमेरिकेमधील ओरिगन या ठिकाणी गेले होते. इथल्या जंगलामध्ये फिरत असताना त्यांना एक भला मोठा फुगा दिसला आणि एक्साइटमेंटमध्ये येऊन या मुलांनी तो फुगा ओढला खरा, परंतु त्यांना कुठे माहिती होतं की यानंतर त्यांच्याबरोबर काय होणार आहे, कारण त्या फुग्यामध्ये एक बॉम्ब लावण्यात आला होता, जो बॉम्ब थोडीफार हालचाल झाल्यानंतर सुद्धा फुटतो आणि तो बॉम्ब अचानक फुटल्यामुळे 6च्या 6 मुलांचा जागीच मृत्यू झाला होता. यानंतर अशा प्रकारच्या बऱ्याच घटना अमेरिकेमध्ये रिपोर्ट करण्यात आल्या आणि थोडेफार रिसर्च केल्यानंतर समजले की हे बलून्स जवळपास 10,000 किलोमीटर लांब असणाऱ्या पॅसिफिक ओशनच्या बाजूला असणाऱ्या जपानने लॉन्च केले होते. 2-4 नाही तर जवळपास 9,000 बलून बॉम्ब्स जपानने लॉन्च केले होते. त्यातील 300 बलून्स आपल्या टार्गेटवर म्हणजेच अमेरिकेत जाऊन लॉन्च झाले होते. वसाबुरू यांच्या संशोधनाचा फायदा घेऊन हे बलून बॉम्ब्स लॉन्च करण्यात आले, जे वेगवान हवेमुळे अमेरिकेत जाऊन पोहोचले. तेव्हापासून 30 ते 40 हजार फूट उंचीवर असलेल्या या वेगवान टनलला जेट स्ट्रीम असे संबोधले जाऊ लागले.
250 किलोमीटर प्रति तास या स्पीडने ही हवा जवळपास वर्षभर ईस्ट म्हणजे पूर्व दिशेला ट्रॅव्हल करत असते. ही हवा एका ट्यूबच्या स्वरूपात ट्रॅव्हल करते. याची लांबी हजारो किलोमीटरची असते, तर रुंदी जवळपास 4 किलोमीटरची आहे. आश्चर्यचकित करणारी गोष्ट म्हणजे या जेट स्ट्रीमची कोणती फिक्स लोकेशन सुद्धा नाही आहे. सायंटिस्टच्या सांगण्यानुसार पोल्स आणि इक्वेटर यांच्या वेगवेगळ्या वातावरणामुळे ही वेगवान हवा निर्माण होते. इक्वेटरची गरम हवा जेव्हा पोल्सच्या दिशेने ट्रॅव्हल करते तेव्हा जेट स्ट्रीम तयार होते. परंतु इक्वेटरपासून नॉर्थ पोलच्या दिशेने जर हवा ट्रॅव्हल करत असेल तर या हवेला साऊथपासून नॉर्थला जायला हवे, परंतु या जेट स्ट्रीम्स पश्चिमेकडून पूर्वेला का ट्रॅव्हल करत असतील? तर याचे सगळ्यात मोठे कारण म्हणजे आपल्या पृथ्वीचे रोटेशन असे सांगण्यात आले आहे. आपली पृथ्वी ही 1600 किलोमीटर प्रति तास या वेगाने पश्चिमेकडून पूर्वेला फिरते. पृथ्वीच्या या रोटेशनमुळेच ही हवा पश्चिमेपासून पूर्वेला ट्रॅव्हल करते. आता वळूया आपल्या मूळ प्रश्नाकडे, तो म्हणजे अटलांटिक महासागराच्या वर अमेरिकेतून युरोपला जाण्यासाठी एका दिवसात जवळपास 1500 विमाने एकच पाथ का निवडतात? तर मित्रांनो, 1952 साली एअरलाईन पायलट्सने जेट स्ट्रीमचा वापर करायला सुरुवात केली. पॅसिफिक त्याचबरोबर अटलांटिक महासागरावरती देखील ही जेट स्ट्रीम अस्तित्वात आहे. यामुळे या प्रवासाच्या दरम्यान पायलट मुद्दामून जेट स्ट्रीममध्ये आपले विमान घेऊन जातात, ज्यामुळे 250 किलोमीटर प्रति तास चालणारी हवा विमानांना पुढच्या दिशेने ढकलते. यामुळे विमानांचा स्पीड देखील वाढायचा आणि इंधन देखील कमी लागायचे. याच प्रकारे जेव्हा युरोपवरून अमेरिकेला यायची वेळ यायची त्यावेळेस पायलट्स दुसरा कोणताही रूट वापरायचे, परंतु जेट स्ट्रीमपासून लांब राहायचे, कारण यावेळेस ही हवा अपोजिट डायरेक्शनला असायची आणि यामुळे विमानांवर या हवेचा उलटा प्रभाव पडायचा. पुढे हळूहळू दिवस सरत गेले आणि एअरलाईन इंडस्ट्री ग्रो होत गेली. आता अमेरिकेहून युरोपला जाण्यासाठी सर्वच पायलट्स हे जेट स्ट्रीमचा वापर करायचे, परंतु जेट स्ट्रीममध्ये ट्रॅफिक वाढू लागल्यामुळे आता दुर्घटना होण्याची परिस्थिती उद्भवली होती. ATC म्हणजे एअर ट्रॅफिक कंट्रोलर वातावरणानुसार विमानांचे रूट प्लॅन ठरवत असतात, ज्यामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये ही विमाने एकमेकांना टक्कर देणार नाही. एअर ट्रॅफिक कंट्रोलरला लागलेले रडार्स हे विमानांचे लोकेशन डिटेक्ट करत असतात. या लोकेशनच्या बेसिसवर कोणतेही विमान किती उंचीवर आणि किती स्पीडने उडणार हे सगळं ATC या विमानांचे लोकेशन समजल्यानंतर मॅनेज करते.
परंतु इथे प्रॉब्लेम हा आहे की ATT टॉवर्सचे रडार जास्तीत जास्त 128 किलोमीटरपर्यंत उडत असलेल्या विमानांचे लोकेशन डिटेक्ट करू शकते. असे समजा की न्यूयॉर्क सिटीची रेंज या सर्कल एवढी आहे. विमान या सर्कलच्या बाहेर जाताच हे रडार्सच्या रेंजपासून गायब होते. तर मग आता ATCला विमानांच्या लोकेशनबद्दल कसे समजले? कारण समुद्र तर हजारो किलोमीटरपर्यंत पसरलेला आहे आणि या समुद्रावर उडणारी विमाने ही दर 14 मिनिटांनी त्यांचं लोकेशन सॅटेलाइट आणि हाय फ्रिक्वेन्सीद्वारे कंट्रोल टॉवरला पाठवत असतात. 14 मिनिटांमध्ये तर कोणताही अपघात घडू शकतो आणि म्हणूनच 1965 मध्ये एक नवीन सिस्टम लॉन्च करण्यात आले. याला North Atlantic Operations Organized Track System किंवा NAT OTS असे म्हटले जाते. या सिस्टममध्ये अमेरिका आणि युरोपला जाणाऱ्या विमानांसाठी वेगवेगळे रूट्स बनवण्यात आले होते. या अटलांटिक महासागरावरील मार्गांना वेगवेगळ्या भागांमध्ये 4 सेंट्रल टॉवर्स कंट्रोल करतात. NAT OTS चे टोटल 6 रूट्स आहेत, ज्यांची नावे NAT A पासून NAT F पर्यंत आहेत. तसेच टेकऑफच्या आधी पायलट्सला यामधील एक रूट अलोकेट देखील केला जातो. जर एखाद्या रूटमध्ये ट्रॅफिक जास्त असेल तर या पायलटचा रूट देखील शिफ्ट केला जाऊ शकतो, जेणेकरून युरोपला जाणाऱ्या या हायवेमध्ये ट्रॅफिक होणार नाही. हे 6 रूट्स असे बनवण्यात आले आहेत जेणेकरून ट्रॅफिक कमी होईल आणि युरोपला जाणाऱ्या फ्लाईट्सला टेलविंड मिळू शकते. टेलविंड म्हणजे अशी हवा जी विमानांच्या मागून येऊन विमानाला पुढे धक्का देईल. मित्रांनो, दिवसातून 2 वेळा जेट स्ट्रीमचे लोकेशन बघून या रूट्सला ऑप्टिमाइज केले जाते. या विंड मॅपमध्ये तुम्ही बघू शकता की लेफ्टला युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका आहे, तर उजव्या बाजूला युरोप आहे आणि मध्ये पूर्ण अटलांटिक महासागर आहे. हा पूर्ण व्हाईट पोर्शन जो तुम्ही बघत आहात तो जेट स्ट्रीम आहे, जो USA पासून युरोपपर्यंत पसरलेला आहे. विमानांना या जेट स्ट्रीमच्या आतमध्येच ठेवले जाते, कारण 5 ते 10 मिनिटे विमानांचे लोकेशन ATC ला अपडेट जरी झाले नाही तरीही विमानांचे ऑटो पायलट सिस्टम हे NAT OTSच्या कंडिशननुसार आपली स्पीड, अल्टिट्यूड आणि लॅटिट्यूड मेंटेन करू शकेल. आणि हेच कारण आहे ज्यामुळे आपल्याला युरोपला जाणारी विमाने फक्त जेट स्ट्रीम असलेल्या याच रूटचा वापर करताना दिसतात. तर मित्रांनो, तुम्हाला हा आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपल्या या मराठी मायबोली यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.